प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय घडलं ते आपण जाणून घेऊया. तर इकडे अर्जुन आणि सायली ही दोघेही आता रूममध्ये आलेले असतात. आता सायली आपापलं काम करत असते. तर अर्जुन सायलीला म्हणतो, आज मी खरंच खूप जेवले. मला माहीतच नव्हतं की उपवास सोडण्याची सुरुवात अगोदर गोडानी करावी म्हणून. तुमच्यामुळेच मला खूप काही गोष्टी समजतात आणि तुम्ही कसला भारी स्वयंपाक बनवता हो, तुमच्या हाताला वेगळीच टेस्ट आहे. त्यावेळेस सायली म्हणते, मला हेही माहीत नव्हतं की पुरुष देखील वटपौर्णिमेचा उपवास आपल्या बायकोसाठी करतात. पण काय हो, मला सांगा ना, तुम्ही हा उपवास का केला होता? तेव्हा अर्जुन हा तिला सांगत असतो की गुरुजींनी सांगितलं होतं म्हणून. त्यावेळेस त्या दोघांचं बोलणं सुरू असताना तेवढ्यातच रविराजचा त्याला फोन होतो. तेव्हा रविराज म्हणतो, अर्जुन, अरे महिपत शिकरेच्या वकिलांनी उद्या हेरिंगसाठी बोलवलं आहे. तेव्हा अर्जुनला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, कसं काय? तेव्हा तो म्हणतो, कसं? तेव्हा साक्षीने केलेले अजून आरोप सिद्ध झालेले नाही. मग आता रविराज म्हणतो, त्याच्या पुढील आणखीन एक गोष्ट, उद्याच्या उद्या बोलवले, पण तुला आता बारकाईची नोटीस असल्यामुळे तुला कोर्टामध्ये हजर राहता येणार नाही किंवा तुला हेअरिंग करता येणार नाही. आता अर्जुनला दुसराच धक्का बसतो. मग आता अर्जुन म्हणतो, मी कोर्टामध्ये तर येऊ शकतो ना? त्यावेळी रविराज म्हणतो, हो नक्कीच येऊ शकतो, असं म्हणून तो आता फोन ठेवतो. आता सायली विचारते, काय झालं? मग आता अर्जुन तिच्याबद्दल सांगतो, या साक्षीने पुढे आता काय वाढून ठेवलं आहे काय माहीत, पण आता आपण केलेली मेहनत आता ही सर्व वाया जायला नको, कारण ती साक्षी खूप डेंजरस आहे, असं म्हणून तो विचारात पडतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन, सायली, प्रताप आता हे तिघेही त्याचबरोबर कोर्टात चाललेले असतात. पण सिक्युरिटी गार्ड तिथे त्यांना अडवत म्हणतो, तुम्ही तिथे जाऊ शकत नाही. मग आता साक्षी आणि महिपत ते दोघेही तेथे येतात आणि सिक्युरिटीला विचारतात, आम्ही तर जाऊ शकतो ना आतमध्ये, कारण आम्हाला कोर्टाची लिगल नोटीस आहे. आता सिक्युरिटी हो म्हणतो. आता साक्षी अर्जुनकडे खूप रागाने पाहत असते. तर महिपत म्हणतो, पुरी गाडलेल्या माणसांना अजून तो किती गाडणार आहे, असं म्हणत तो अर्जुनकडे रागाने पाहतो. असंच आपल्या मालिकेचे नवनवीन भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन भागासह.